आम्ही एक ऑनलाईन फ्री कन्सल्टेशनचं ॲप तयार केलेलं आहे. त्या ॲपचं नाव आहे स्वराज्य आयुर्वेदिक ॲप. स्वराज्य आयुर्वेदिक ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवर मिळून जाईल, तिथून तुम्ही जाऊन नक्की डाउनलोड करा. हे एक फ्री कन्सल्टेशनचं ॲप आहे, फ्री. हे ॲप डाउनलोड करून तुम्ही मला कोणताही प्रश्न तुमच्या आरोग्याशी रिलेटेड असेल, तुम्हाला आयुर्वेदिक ॲलोपॅथिक औषधीची माहिती पाहिजे असेल, तुमच्या घरात कोण आजारी असेल, तुम फ्रेंड्समध्ये कोण आजारी असेल किंवा आजाराबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मी तुम्हाला लगेच, तुम्ही मेसेज केल्यानंतर मी तुम्हाला लगेच रिप्लाय देईन. नमस्कार, तुम्ही बघताय आमचे फॅमिली डॉक्टर मराठी चॅनल. मी तुमचा हेल्थ ॲडवायझर डॉक्टर महाडिक. आज आपण एक्सपायरी एक्सपायरी डेट नंतर जे मेडिसिन्स असतात, म्हणजे एक्सपायरी डेट झालेले मेडिसिन्स, याबद्दल माहिती घेणार आहोत. तर खूप जणांचा प्रश्न असा असतो की एक्सपायरी डेट नंतर गोळी खावी का नको? गव्हर्नमेंटनं काय सांगितलं, एक्सपायरी डेट नंतर औषधं, गोळ्या, सिरप, इंजेक्शन हे वापरावीत की न न वापरावीत? आणि पहिली गोष्ट म्हणजे समजा एक्सपायरी डेट असेल जानेवारी चोवीस दोन हजार चोवीस, तर तीस जानेवारी एकोणतीस जानेवारीला ती चालू शकते आणि एक फेब्रुवारीला कशी काय एक्सपायर होते, लगेच कसं काय एक्सपायर होतं, अशी कशी आहे? आणि मेन म्हणजे खूप लोकांना वाटतंय की एक्सपायर झाल्यानंतर सुद्धा औषधं चा चांगली राहू शकतात का, आणि जर खायची नसतील एक्सपायरी नंतर तर त्याचं कारण काय आहे, आणि जर ती औषध एक्सपायरी डेट नंतर सुद्धा चांगली राहत असतील तर ते किती वर्ष चांगली राहू शकतात? तर आज मी तुम्हाला ह्या सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तर देणार आहे. जी एक्सपायरी डेट लिहिलेली असते प्रत्येक औषधावर, त्याच्यानंतर गोळ्या त्या औषधं किंवा सिरप किंवा इंजेक्शन खावी की नको, तर खरोखर याचं उत्तर आहे की खाल्ली न पाहिजेत. एक्सपायरी डेट नंतर औषधं खाल्ली न पाहिजेत. आणि गव्हर्नमेंटसुद्धा तुम्हाला किंवा सगळ्यांना हेच सांगते की एक्सपायरी डेट नंतर गोळ्यांचं, औषधांचं, सिरपचं, इंजेक्शनचा कोणताही वापर करू नका. पण असं का सांगितलं जातं? कसं असतं की जोपर्यंत एक्सपायरी डेट आहे तोपर्यंत त्याची पोटन्सी असते. पोटन्सी म्हणजे गोळी खाल्ली, आपण औषध घेतो, कशासाठी घेतो, त्याचा आपल्याला फरक पडला पाहिजे, आपण ज्या आजारासाठी ती गोळ्या खातोय तो आजार कमी झाला पाहिजे, तर त्याचा उपयोग ना. एक्सपायरी डेटपर्यंत त्या आजाराचा पोटन्सी असते, त्या म्हणजे औषधात ताकद असते, त्यांना आजार कमी होतो. पण एक्सपायरी डेट नंतर हळूहळू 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 त्याचं ताकद कमी होत जाते. त्याचं ताकद कमी झाली तर काय होणार, तर आजार बरा होणार नाही किंवा कमी बरा होणार, नंतर बरा होणार. मग आपण गोळ्या खाऊन काय उपयोग? त्यासाठी गव्हर्नमेंटनं असं सांगितलेलं असतंय की तुम्ही एक्सपायरी डेट नंतर औषध घेऊ नका. पण ते खराब होतंय का, तर खराब होतं असं नक्की म्हणजे असं नाही, खराब होत नाही औषध. त्यांना आपल्या शरीराला एक्सपायरी डेट नंतर जरी गोळी घेतली तरी त्याला आपल्याला साईड इफेक्ट होईलच हे आपण सांगू शकत नाही. एक रिसर्चमध्ये असं आपल्याला माहिती झालंय की रिसर्चमध्ये की गोळ्या ज्या असतात त्या एक्सपायरी डेट नंतर सुद्धा दोन महिने तीन महिने सुद्धा, दोन वर्ष तीन वर्ष सुद्धा व्यवस्थित राहू शकतात, म्हणजे तो खाल्ल्यानंतर कोणताही त्रास होणार नाही.
इंजेक्शन जे असतात ते दोन ते तीन महिन्यापर्यंतच एक्सपायरी डेट नंतर चांगली राहू शकतात, त्याचा त्रास होऊ शकत नाही. आणि सिरप जो असतो की सिरप साधारणतः पाच ते सहा महिन्यापर्यंत चांगलं राहू शकतो, त्याचा त्रास होणार नाही. जर मग एवढं चांगलं राहत असेल तर मग ती औषधं खावी की नको, एक्सपायरी डेट नंतर औषधं खावी की नको, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर ह्याचं उत्तर कसं आहे की तसं तर न खाल्लं पाहिजे, पण काही काही वेळेला आपण खाऊ शकतो. एमर्जन्सी कंडिशनमध्ये आप-, औषध आपण खाऊ शकतो. समजा तुमचं घर खूप लांब आहे, तुम्हाला रात्रीचं खूप, खूप त्रास व्हायला, खूप पोट दुखतंय, खूप डोकं दुखतंय, तुम्ही डॉक्टरांच्याकडे जाऊ शकत नाही, औषधं मेडिकल बंद आहे किंवा दवाखाना बंद आहे, हॉस्पिटल बंद आहे, तुमचं घर लांब आहे, अशा कंडिशनला जरी तुमचं गोळ्या एक्सपायर झाल्या असतील, गोळ्यांच्याबद्दल मी सांगतोय फक्त, तर गोळ्या एक्सपायर झाल्यानंतर सुद्धा जास्तीत जास्त तीन महिन्यापर्यंत आपण खाऊ शकतो. पण एमर्जन्सी कंडिशनला जर आपल्याकडे दुसऱ्या त्या गोळ्याशिवाय पर्याय नसेल, दुसरी गोळी नसेल तर खाऊ शकतो. पण सिरप आणि इंजेक्शनच्या बाबतीत हे लागू होत नाही. सिरप आणि इंजेक्शन तुम्ही खाऊ शकत नाही एक्सपायर झाल्यानंतर. मला वाटतं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी माहिती दिली, चांगली माहिती दिली, तुमचं सगळं डाऊट पूर्ण झाले असतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.